वैजापूर आगाराच्या बस गळक्या, प्रवाशांचे अतोनात हाल. महामंडळाचे अधिकारी बसले एसी लावून आपल्या दालनात खुशाल. प्रतिनिधी कोपरगाव. एकीकडे महामंडळ नवीन बस घेण्याचा सपाटा लावत आहे, जाहिरातीची होत आहे धमाल. मात्र वैजापूर बस आगाराच्या गळक्या बसमध्ये प्रवाशांचे होत आहे अतोनात हाल. वैजापूर आगाराचे बस दैनंदिन फेऱ्या ह्या कोपरगाव वैजापूर करत असते. कोपरगाव वैजापूर बसमध्ये शहरातील सामाजिक कार्यकर्ते व डॉ. अण्णाभाऊ साठे मालवाहतूक चालक मालक असोसिएशनचे उपाध्यक्ष सचिन त्रिभुवन यांनी प्रवास केला असता संपूर्ण बस गळकी असल्याचे निदर्शनास आले. यामुळे प्रवाशांना नाहक मनस्ताप सहन करावा लागला. प्रवाशांनी तीव्र नाराजी सचिन त्रिभुवन यांच्याजवळ व्यक्त केली. महामंडळ एकीकडे नवीन बस बहुतेक आगाराला देण्यात येणार असल्याचे सांगितले जात आहे, परंतु प्रत्यक्षात जुन्याच व त्यातही जीर्ण झालेल्या बस कित्येक आगारामध्ये आहे. नाईलाजास्तव प्रवाशांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. याबद्दल प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली. यावर मार्ग परिवहन महामंडळ ST काही लक्ष घालणार का? बहुतेक आगारामध्ये अत्यंत जीर्ण झालेल्या बस आहे. यावर तात्काळ उपाययोजना होणे गरजेचे आहे. कॅमेरामनसह सतर्क 24 तास न्यूज, रहीमका पठाण, कोपरगाव. धन्यवाद.